नमस्कार, मी kiran wable. आज आपण चर्चा करतोय राहाता शहरातल्या कचरा व्यवस्थापनाची. खरं तर गेल्या 8 दिवसापासून राहाता शहरात कचऱ्याच्या गाड्या फिरताना दिसत नाहीये. नेमकं काय झालंय तेही समजायला तयार नाहीये. ठिकठिकाणी राहाता शहरात कचऱ्याचे ढीग या ठिकाणी दिसत आहेत. नगरपालिकेला जर विचारलं तर गाड्या खराब आहे असं ते सांगत असतात. या गाड्या रिपेरिंगला टाकल्या, त्या गाड्या अजून आल्या नाही. राहाता शहरात दिवसभरात 8 ते 9 टन कचरा गोळा होतो. त्यात बाजार असेल, आत्ता झालेली यात्रा असेल, हे यात्रेचं कारण सांगून राहाता नगरपालिका गाड्या रिपेरिंगला गेल्यात, गाड्या कचरा उचलायला वेळ नाही किंवा 2 ट्रॅक्टर चालू आहेत असं ते आत्ता सांगत आहे. मात्र याच्या मागचं एक वेगळं कारण या ठिकाणी असं आहे, ज्याला ठेका दिलाय तो ठेकेदार त्याच्या त्याच्या पद्धतीने त्याच्या काही गाड्या या ठिकाणी त्यांनी आणल्याही होत्या. मात्र 8 दिवसापासून राहाता शहरात कचरा गोळा करताना नगरपालिकेचे कुठले कर्मचारी या ठिकाणी दिसत नाहीये. ठिकठिकाणी घाणीचं साम्राज्य झालंय. यातून नागरिकांच्या आता तक्रारी यायला लागल्यात की 8 दिवस झाले, 10 दिवस झाले, गाड्या येत नाहीये, कचरा साचलेला आहे, त्याची दुर्गंधी या ठिकाणी सुरू झाली आहे. मात्र राहाता नगरपालिकेकडे लक्ष देणार की नाही हा खरं या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे.